हम्म. पहिल्यांदाच प्रसन्न केलो आहे. गोकुळीच्या आपण हे असं होतंय बघा. हो ना, ते मी म्हणायला लागलोय पाल्याच कीर्तन. रंगी रंगी रे श्रीरंगे, रंगी रंगी रे श्रीरंगे, काय भुललासी पतंगे, शरीर जायाचे ठेवणे धरशी अभिलाष झनी. नोहे तुझा हा परिवार, नोहे तुझा हा परिवार, द्रव्यदारा क्षणभंगूर, शरीर जायाचे ठेवणे धरशी अभिलाष झनी. आपलं नेमकं कोण आहे बरं? अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, तुका म्हणे विठो धरा, शरीर जायाचे ठेवणे धरसी अभिलाष झनी. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संतांसी रंजवू चित्तासे आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे प्रेम काही कळा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारूनी आता. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. विठ्ठला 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 विठ्ठला. रंगी रंगी रे श्रीरंगे, रंगी रंगी रे श्रीरंगे, काय भुललासी पतंगे. शरीर जायाचे ठेवणे धरसी अभिलाष झनी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्रातील लाडके संत वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे विकोकमी. वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु, जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरता आपल्या संसाराची राख रांगोळी करणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अगदी सोपा सर्वांच्या पाठांतरातला परिचयाचा निर्यांतर प्रकरणातील अभंग कीर्तन सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराज जीवानं नेमकं कोणत्या रंगामध्ये रंगून जावं याचं सविस्तर चिंतन म्हणजे हा अभंग. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजनिधी ज्ञानियांची राजे साधकांची मायबाप योग्यांची माऊली अनाथाची माय विश्वमाऊली ज्ञानोबाराय अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी गायनाचार्य मृदंगाचार्य परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार प्रवचनकार श्रीमद भागवत कथाकार आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये पवित्र अशा आपल्या पुण्यभूमी पावनक्षेत्र मालुंजे खुर्द नावाच्या गावामध्ये आपल्याच गावातील कैलासवासी मातोश्री सौभाग्यवती कौशल्याबाई नाना शिंदे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं समापन्न होत असणारा नामयज्ञ ज्ञानयज्ञ सोहळा आणि या कौशल्याबाईच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं या शिंदे परिवाराच्या वतीनं त्यांचे पती नाना लक्ष्मण शिंदे, त्यांचे चिरंजीव बबन नाना शिंदे आणि भाऊसाहेब नाना शिंदे आणि मुली आहे सुलोचना गोपीनाथ कानडे आणि मंगल मच्छिंद्र साळुंके आणि त्याचप्रमाणे पारू ताई शामराव अनाप आणि पुतणी आहे दादासाहेब सोन्या बापू शिंदे आणि समस्त शिंदे परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आणि त्यातली ही कीर्तनाची सेवा आमचे परममित्र भाऊसाहेबजी शिंदे यांच्या वतीनं ही कीर्तनाची सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. जशी जमेल अशी वेडी वाकडी वाक पुष्पांजली प्रभूचरणी समर्पित करण्याचा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी करायचा आहे.
अनुषंगाने उपस्थित असणारे आमचे हरिभक्तीपरायण परमपूजनीय आदरणीय किसन महाराज पवार आवर्जून या ठिकाणी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांच्या चरणारविंदी मी माझा माता, मला हे लिहून द्यायची गरजच नाही, कारण महाराजांचा म्हणजे लहानपणापासून मी महाराजांच्या संगतीत राहिलेलो असल्यामुळं मला हे शक्यतो लिहून द्यायची गरज नाही. महाराज आमच्या परिसरातले आहेत आणि आमच्यासाठी महाराज हे श्रद्धास्थान आहे. म्हणून आमचे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आमच्या परिसराचं वैभव असणारे एक नामांकित कीर्तनकार आणि फार मोठ्या परंपरेमध्ये ज्यांचा जन्म आहे असे आमचे किसन महाराज पवार आवर्जून या ठिकाणी आज वेळात वेळ काढून कसे उपस्थित आहेत हे कीर्तन झाले कळण मला, पण <laughs> आताच काय कळणार त्याच्यातलं, बरोबर आहे का नाही, त्यातलं मर्म कळणार नाही, कारण ते लांब हे इकडं असं म्हणून कळणार नाही. आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय श्रद्धेय सुनील महाराज, विलास महाराज, भागवत महाराज आणि शशिकांत महाराज ही या ठिकाणी गायक मंडळी उपस्थित आहेत. आणि मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण आदरणीय श्रद्धेय आमचे परममित्र अनिल महाराज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणारविंदी मी माझा माथा नतमस्तक करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात. गायन गाणारे माणसं दोनच आहेत, वाजवणारे एक एकच आहे, पण छान आहेत भाऊसाहेब दादा, एकदम छान आहेत. माणसं तीनच आहेत, म्हणजे आहेत हे पण पण विशेष दोन तीनच आहेत, पण चांगले आहेत, थोडे महाग आहेत पण चांगले आहेत, असू द्या. म्हणजे पैसे जातात पण शीन येत नाही असे माणसं आहेत, बाकी काही नाही. गोड चाल गायली महाराजांनी. थोडी सुरुवातीला महाराजांना गडबड झाली, कारण मी पेठा बांधून आलो आणि त्यांचं रामकृष्ण हरी सुरू होतं, पण चालीमध्ये ती कसर भरून निघाली, काही अडचण नाही. आपण सगळेजण आवर्जून उपस्थित आहात. जास्त वेळ मी काही कीर्तन करणार नाही, मला फार रत्नागिरीला पुढे जायचं कीर्तनाकरता. बरोबर साडे अकरा पावणे बाराला मी थांबतो. आमच्या भाऊसाहेब दादांचा आग्रह की महाराज फक्त तुम्ही या. मी रात्री कर्नाटक बाउंड्री उमर गेला होतो, तिथून आलो. मी तुम्हाला लोकेशन पण पाठवलं होतं, मी तिथून इथपर्यंत पोहोचतो झालो. थोडं सांगणार आहे पण चांगलंच सांगणार, एकदम थोडं आणि एकदम गोड. त्याला इंग्रजी भाषेमध्ये शॉर्ट बट स्वीट असं म्हणतात. एकदम थोडं आणि एकदम गोड. आणि आजचं कीर्तन तुम्हाला बरं वाटावं म्हणून नाही करणार, तर आजचं कीर्तन तुमचं बरं होईल म्हणून करणार. विठ्ठल विठ्ठल. या परिवारानं अनिल महाराज थोडासा चॅप्टरपणा केला. मला जर अगोदर कळालं असतं तर मी महाराजांचं ऐकलं असतं, मी टाळ घेऊन उभा राहिला असतो, महाराजांचं कीर्तन मी ऐकलं असतं, कारण आता फार दिवस झालं मी ऐकलं नाही त्याला, बऱ्याच दिवसानं. अरे बापरे, तिकडून आले तुम्ही पण. अरे बापरे, तुम्ही तिकडून आले आमच्या म्हणजे म्हणजे सोबतच आलो का काय की आपण निघालो का काय, बरोबर आहे का नाही? हा, सोबत सोबत जवळ जवळच आम्ही तिकडूनच उपस्थित झालो. ऐका, चला लक्ष द्या, थोडा वेळ सांगतो आणि एकदम गोड सांगतो. मलाही माहिती अभंग फार सुंदर आहे, एकदम सुंदर अभंग आहे. रंगी रंगी रे श्रीरंगी रंग, जीवानं नेमकं कोणत्या रंगामध्ये रंगून जावं याचं सविस्तर चिंतन करणारा अभंग आहे. माझ्या गुरुजींच्या कृपा प्रसादानं मी जेवढं जमेल आणि माऊलींच्या भगवान बाबांच्या कृपा प्रसादानं जेवढं चांगलं सांगण्याचा प्रयत्न करणार होईल तेवढं चांगलं सांगण्याचा मी प्रयत्न आपल्याला या ठिकाणी करणार आहे. आपण सगळेजण आहात. या अभंगाचा शेवट फार मस्त आहे महाराज. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुधरा. मी एकदम सुंदर सांगणार आहे, एकदम याचा शेवट मी फार मस्त सांगणार आहे, पण ते मी आता सांगणार नाही, ते मी शेवटी सांगणार आहे, कारण ते टॉप सिक्रेट आहे, त्याच्यामुळे मी ते शेवटी सांगणार आहे, ते मी लास्ट मोमेंटला सांगणार आहे. ऐका, आपण सगळेजण उपस्थित आहात. भाविको, जीवाचा जन्म झालेला आहे, त्या प्रत्येक जीवाला जाणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि जावं लागणार आहे, ही गोष्ट मात्र निश्चित आहे. बरोबर आहे का नाही? बरोबर. प्रत्येकाला जावं लागणार आहे, ही गोष्ट मात्र निश्चित आहे. आवश्यक तो शेवट ये रसावगी पटपट चालू जाणे वाट, ऐसा विरळा एका. वाट माणसाला जावं लागणार ही गोष्ट मात्र निश्चित आहे, पण जाण्याच्या अगोदर माणसाचा शेवट गोड होणं अत्यंत गरजेचं आहे. महाराजांना म्हणावं लागलं, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिवस गोड व्हावा, शेवट तो भला, माझा भाऊ गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. शेवट गोड होणं गरजेचं आहे, पण महाराज शेवट गोड होण्यासाठी सगळेच निघालेले आहेत, सगळेच निघालेले आहेत, त्या रस्त्यानं तर सगळेच निघाले, पण सगळ्याचा शेवट गोड होऊ शकत नाही, कारण चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा. ही रस्ता कठीण आहे, ही वाट जरा खतरनाक आहे, या वाटेनं सगळे निघाले तो, पण सगळ्याची या वाटेतच बऱ्याच जणांची वाट लागून गेली, कारण रस्ता फार खतरनाक आहे, रस्ता जरा कठीण आहे. याच्यातून तरुण जायचं असेल, याच्यातून तरुण जायचं असेल तर नेमकं काय करावं? संत महात्म्याने जो मार्ग दाखवला त्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही. मरण तर प्रत्येकाला येणारच आहे दादा, चुकण्यासाठी मरण चुकवणार कोणीच नाही. तर जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला मरावं लागणार ही गोष्ट मात्र निश्चितच आहे. आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर, नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्त्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, बडे काल के फाशी. ज्ञानोबारायांना म्हणावं लागलं, उपजे ते नासे नासिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. अर्जुना देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यू सोहळिया, ना मनो धनंजया जिया परी. ज्याचा जन्माचा सोहळा झाला ना दादा, त्याचा मृत्यूचा सोहळा हा ठरलेलाच आहे. ही गोष्ट मात्र त्रिकालवादी सत्य आहे, मरण हे सत्य आहे. इथं वाचण्यासाठी कुणी आलेला नाही, ही गोष्ट आपल्याला सगळ्याला माहिती आहे.
कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाला, आमच्या कौशल्याबाईच्या वर्ष श्राद्धाला तुम्ही सगळेजण या ठिकाणी बसलात. मला असं वाटतंय आपल्या सुद्धा वर्ष श्राद्धाला कुणीतरी कीर्तन ऐकणार ही गोष्ट मात्र निश्चित आहे. कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाला तुम्ही टाळ टाळ घेऊन उभे आहेत, तुमच्या सुद्धा वर्ष श्राद्धाला कुणीतरी टाळ घेऊन उभा राहणार आहे. कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाच्या कीर्तनामध्ये महाराजांनी चाल गायली, यांच्या सुद्धा वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात कुणीतरी चाल म्हणणार आहे. काय विशेष नाही त्याच्यात काय. कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाला अनिल महाराज पखवाज वाजवतात, यांच्या सुद्धा वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात कुणीतरी पखवाज वाजवणार आहे. कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाच्या कीर्तनामध्ये आमच्या विनेकरी बाबांनी विना घेतलाय, थोड्याच दिवसामध्ये त्यांच्या सुद्धा आपलं असू द्या, त्यांच्या सुद्धा त्यांच्या सुद्धा वर्ष श्राद्धाच्या कीर्तनामध्ये कुणीतरी विना घेणार हे निश्चित आहे. असू द्या, कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाला तुमची माईक आहे, तुमच्या सुद्धा वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात कुणीतरी माईक लावणार आहे. कुणाच्या तरी येते तुमच्याकडे बी येते ते, कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाच्या कीर्तनामध्ये तुम्ही कीर्तन शूटिंग करतायत, तुमच्या सुद्धा वर्ष श्राद्धाचं कीर्तन कुणीतरी शूटिंग करणार आहे. चांगल्या महाराजाचं ठेवलं तर. हा, कुणाच्या तरी वर्ष श्राद्धाचं कीर्तन मी करतोय ना, माझ्या सुद्धा वर्ष श्राद्धाचं कीर्तन मुलांनी ठेवलं तर कुणीतरी करणार, ही गोष्ट मात्र निश्चित आहे. मला विनोद सांगायचा नाही, या पाठीमागलचा एकच उद्देश आहे, येथे नाही उठून आले
येथे नाही उरो आले अवतार. इथं अवतारिक गेले, आपण तर अवतावरची अवतावरची काय कथा आहे बरोबर. अवतारिकांना जावं लागलं, अवतावरच्यांना सुद्धा नक्की जावं लागणार आहे. मुद्दा हा आहे की मरण तर येणारच आहे गड्या, पण मरण्याच्या अगोदर मरण्याच्या अगोदर तुका म्हणे का मरणाची सरी उत्तमाची उरे.
उत्तमाची भुरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
बघा, तुका म्हणे एका मरणाची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. आपली कीर्ती अजामर राहणं अत्यंत गरजेचं आहे. कीर्ती राहिली पाहिजे. चार लोक तरी म्हणले पाहिजे माणूस चांगला होता गड्या, असं जीवन जगा. नाहीतरी येणारच आहे बुवा, तो येणारच आहे. तो काही विचारून येणार नाही, तो काही फोन करून येणार आहे का, हॅलो मी यायला लागलो उरकून ठेव, असं काही म्हणणार आहे का तो? नाही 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 नाही. असं जर यम सांगून आला असता तर माणसाने पाहुणे गोळा केले असते सगळे. अचानक जावं लागतं कधी कधी. मुलगा कुठंतरी मुंबई पुण्यामध्ये असतो आणि इकडेच बापाला माईला मरावं लागतं, हे सांगून येत नाही. माझे गुरुजी आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य ज्ञानेश भक्त गुरुजी अर्जुनजी महाराज गुरुजी नेहमी सांगत असतात. महाराजांचे ते गुरुबंधू नेहमी आमचे गुरुजी नेहमी सांगत असतात काय की आयुष्याचा अर्ध क्षण न मिळे वेचिता कोटी सुवर्ण. कोटी जरी सोनं दिलं तरी आयुष्याचा अर्ध क्षण सुद्धा यम तुम्हाला परत करणार नाही. हे गोष्ट लिहून ठेवा, कधीच परत मिळणार नाही महाराज, कधीच परत मिळणार नाही. मग जन्माला आलात ना, मग आलात तर ये साथी आली या ओळा शारंग धरू, नाही तरी संसारू जाईल रया. कौनाचे मायबाप कौनाचे गणगोत मृग जळवत जाईल रया. प्रत्येकाला जावं लागणार ही गोष्ट मात्र त्रिकाल. अहो आपले सामान्य माणसं हा दादा, जगामधला एक नंबरचा श्रीमंत माणूस होता राजा रावण, एक नंबरचा. एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, ऐंशी हजार बायका, सात कोटी घर सोन्याचे, एका चौकटीला अडीचशे किलो सोनं. दोन चार अंगठेवाल्याने दोन चार एकरवाल्याने जरा विचार करा, हा लय फुगीत फुगीर असतात काय काय, बरोबर आहे का नाही? दोन चारच अंगठे असतात, पाच पाच अंगठ्या, पण इथं भाजी वाढ इथं वरण वाढ. त्याने नीट ऐका, हो नीट ऐका. एकदा मी रावणाचं वर्णन केलं, त्यानं दोन अंगठ्या काढून खिशातच ठेवल्या, नकोच मानलं आपलं ह्याच्या पुढं मांडायचं मानायचं. अहो किती होता त्याला ऐका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, ऐंशी हजार बायका. आमच्यातले एक जण म्हणलं त्यानं ऐंशी हजार कशाला केलं त्या, मी तुला का राशन द्यायचं काय, दोघंच ना काय करायचं तुला, फुकट तिकडं शिंदी वळवळ कोणी सांगितले तुला वगैरे. हा रावण आता किसन बाबा, रावण आता पाहिजे होता ह्या लोकसभेला, मजा आली अशी खरी. तीन लाख पाच हजार रावणाच्या घरातलं मतदान होतं, तीन लाख पाच हजार, एक लाख पोरं, सव्वा लाख नातून ऐंशी हजार बायका झाले तीन लाख पाच हजार. रावणाला कुणालाच नाईन्टी पाजायची गरज नव्हती, एवढा श्रीमंत रावण होता महाराज. हा सात कोटी घर सोन्याचे होते, एका चौकटीला अडीचशे किलो सोनं होतं. ज्याला जमते त्यानं गणित करा, नाही तर चक्रा येते. एवढा रावण श्रीमंत, पण सांगा ते कवडी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. रावणाचं एक तरी मंदिर तुम्हाला बघायला मिळालं का? अजिबात रावणाचं मंदिर नाही. अरे ज्यांनी बघा, परमार्थ हा त्यागाचा आहे, परमार्थ हा भोगाचा नाही. माझं बोलणं नीट आहे का? परमार्थ परमार्थामध्ये पूजा जे केली जाते, पूजा जी माझे गुरुजी नेहमी सांगत असतात, शांतीब्रह्म गुरुरे पांडुरंग महाराज मुंडे एक वाक्य नेहमी सांगतात, परमार्थ जर करायचा आहे, परमार्थ हा त्यागाचा परमार्थ असला पाहिजे. हा आणि मला असं वाटतंय भक्ती ते नमन आणि वैराग्य तो त्याग. हे खऱ्या अर्थाने हे महत्वाचं आहे. वारकरी संप्रदायामध्ये पूजा जी केली जाते ना, ती भोगाची पूजा केली जात नाही, तर संप्रदाय हा त्यागाची पूजा करतोय. माझं बोलणं आपल्या लक्षात येईल, आपण जाणकार आहात. जर वारकरी संप्रदायानं या जगानं एक अजून एक वाक्य याच्यामध्ये असं आहे बाबा की फार महत्वाचं आहे, भोगी लोक सुद्धा भोगी लोकांची पूजा करत नाही, भोगी लोक सुद्धा शेवटी त्यागी लोकांकडेच येतात. ही फार मोठी हे द्यावंच लागतं त्यांना. आणि मला असं वाटतं की जर या जगामध्ये भोग्याची पूजा झाली असती तर मला असं वाटतं टाटा बिर्लाला या ठिकाणी हार घातला असता, आपण माळ घातली असती, त्याची पूजा केली असती. नाही, इथं महाराजांच्याच गळ्यात हार का घातला जातोय, इथं माऊलींनाच का नमन केलं जातंय, इथं श्री संत भगवान बाबाचंच का वंदन केलं जातंय, या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांनाच का वंदन केलं जातंय? याचं कारण एक आहे, या साधू संतांनी भोग यांच्या जीवनामध्ये महत्वाचा नव्हता, तर यांच्या जीवनामध्ये त्याग महत्वाचा आहे. आपल्या लक्षात येईल, आपण थोडंसं चिंतन करा. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एकेकाळीचा जर विचार केला तर जगद्गुरु तुकाराम महाराजांची परिस्थिती, तुका सेठ म्हणायचे लोक त्यांना, चार लाख रुपयाची तुकोबाराकी सावकारकी त्या काळामध्ये, चार लाखाची त्या काळामध्ये, आता दहा हजारच असते दुसऱ्याकडे, पण ते असं टाईट कपडे, हो माझं लाख लपडे पण कपडे टाईट असू द्या, हा ते बोलू देत नाही माणसाला. हा चार लाखाची सावकारकी. पण महाराज असा दुष्काळ पडला आणि दुष्काळामध्ये सर्व माल सगळं सगळं लोकांनी ते पैसे बुडवले गेले त्या पाण्या वह्यामध्ये, आपल्याला सगळ्याला माहिती, त्या वह्या पाण्यामध्ये बुडवल्या गेल्या आणि वह्या पाण्यामध्ये बुडवल्या गेल्या आणि तुकोबाराय भंडाऱ्या भामचंद्र जाऊन भजन करायचे. आमचे गुरुजी नेहमी सांगत असतात की काय आहे, जगद्गुरु तुकाराम महाराज भंडाऱ्या जाऊन भजन करायचे आणि जिजाबाई भाकरी करायची आणि घेऊन जायची तिथं. लोक म्हणतात जिजाबाई भांडकुदळ होती, पण नाही, घेऊन जायची आणि भजन बंद करायची आणि म्हणायची आधी करा भोजन आणि मग करा भजन, असं म्हणायचे, आधी करा भोजन आणि मग करा भजन. आमचे गुरुजी आणि महाराज फार बाबांना माहिती आहे, आमचे गुरुजी नेहमी सांगत असतात, भजना करता भजना म्हणजे जेवणा करता भजना करता जीव घालणारी तुकोबारायांची जिजाऊ, जेवणा भजना करता जीव घालणारी तुकोबारायाची जिजाऊ आणि जेवणा करता भजन करायला लावणारी आपली जिजाऊ, हे महत्वाचं आहे, बरोबर आहे. आपली जिजाऊ जेवणा करतात भजन करावं लागते ना, हा बरोबर आहे. ऐका थोडंसं लक्ष देऊन, तुकोबाराय त्या ठिकाणी जायचे, भजन करत बसायचे. जीवनामधला त्याग महत्वाचा होता. मला पुढे जायचंय, एकच वाक्य सांगू द्या मला, अकरा वाजले. माणूस मेल्याच्या नंतर मेल्याच्या नंतर कमीत कमी दहा वर्ष तरी जिवंत राहायला पाहिजे. ते म्हणतात महाराज गोळ्या तर संपल्या नाहीत ना तुमच्या? नाही दादा, माणूस मेल्याच्या नंतर दहा वर्ष जिवंत राहायला पाहिजे. या शब्दाचा अर्थ असा आहे की माणूस मेल्याच्या नंतर दहा वर्ष तरी त्याची स्मृती जिवंत राहिली पाहिजे, लोकांनी त्याचं नाव घेतलं पाहिजे. माणूस मेल्याच्या नंतर, आम्ही गेल्याच्या नंतर जर आमची कीर्ती अजरामर राहावं असं आम्हाला वाटतंय, त्यासाठी आम्ही काय करावं? तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं.
रंग रंगी रे श्री रंगे, रंगे रंगी रे श्री रंगे,
वा, तुम्ही छान म्हणली, तुम्ही छान म्हणली, एकदम तुम्ही छान म्हणली, पण तेवढा सुद्धा गॅप कीर्तनात कामाचा नाही, बरोबर? तेवढा सुद्धा गॅप, एक एक सेकंदाचा गॅप पडला की त्याच्यात पाणी ठेवून जातं. रंगी रंगी रे श्रीरंगी, तुमची कीर्ती जर अजामर राहावी असं वाटतं ना, तुम्हाला रंगामध्ये रंगून जावं लागेल, तुम्हाला छंद करावा लागेल, बरोबर? तुम्हाला त्या छंदामध्ये रंग, छंद, व्यसन, आदत हे चार शब्द व्याकरणामध्ये एकाच अर्थाचं द्योतक प्रतिपादन करणारे शब्द आहेत. कोणता? रंग, आदत, व्यसन आणि छंद, बरोबर? छंद करावा लागेल, बरोबर आहे? छंद महाराज, छंद तर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे छंद आणि आम्हा हरीच्या दासा निंद्य. छंद आम्हा निंद्य, व्यसन आम्ही करत नाही. पण कोणता छंद निंद्य, कोणतं व्यसन निंद्य, कोणती आदत बेकार आहे? ज्या छंदाचे परिणाम बेकार आहे असा छंद तुम्ही करू नका. पण ज्या व्यसनाचे परिणाम चांगले असं व्यसन करायला काही अडचण आहे का? हा, ज्या व्यसनाचे परिणाम चांगले आहेत असं व्यसन करायला अडचण नाही. माणसं म्हणतात ना, महाराज आपल्याला कसलंच व्यसन नाही म्हणतात का नाही? काही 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 तर याच्या पुढे जाऊन सांगतात, महाराज आमचं पोरग सुपारीचं खांड सुद्धा खात नाही. आता सुपारीचं खांड खात नाही म्हणजे का गौरीचे खांड खात आहे का? खात नेमकं काय सांगा बरं? हा, खात नाही होय काय? अहो व्यसन नाही असा माणूस आहे का? प्रत्येकाला व्यसन आहे इथं, आहे का नाही? सगळ्याला व्यसन आहे. कुणाला? इथं बसलेल्यापैकी सगळ्याच्या जवळजवळ शेकडा सत्तर टक्के तरी कमीत कमी माणसाच्या खिशामध्ये तंबाखूच्या पुड्या निघते, आहे का नाही सांगा? बरोबर आहे का नाही? आहे का? तुमची गोष्ट सोडून द्या, भजन्याच्या निघात्या तो तुमचं काय घेऊन बसला, बरोबर? आता विनय करायला नाही का व्यसन? तंबाखू खातात का तुम्ही?
नाही नाही, गांजा ओढते फक्त, बाकी काय ना नाही, बरोबर. हा विनोद असू द्या, पण व्यसन नाही असा माणूस जगाच्या पाठीवर आहे का? नाही नाही. महाराज तुम्ही आम्ही चिल्लर आहे, इथं देवालाच व्यसन आहे तर तुम्ही आम्ही कोण आहे? बरोबर, देवाला व्यसन आहे. तुम्ही म्हणता महाराज काय बोला, हो देवाला व्यसन आहे. ज्ञानोबाराचे शब्द आहेत, आम्हा तयाचे व्यसन ते अमुचे निज ध्यान, किंबहुना समाधान तो मिळेत. ज्ञानोबाराय म्हणतात देवाला सुद्धा हरीच्या भक्ताचं काय लागलेलं आहे? व्यसन लागलेलं आहे. आणि सारखा वाट बघत बसतोय, वाट पाहे उभा भेटीची आवडी, आणि तळमळ तळमळ करायला लागलाय, कधी माझे भक्त येतील. कृपाळू तातडी उठावी. एखादा माणूस असतो शेतामध्ये काम करत असतो आणि तंबाखू आहे त्याच्याजवळ चुनाच नाही, तळमळ तळमळ करतो, बरोबर आहे का नाही? एक दोन किलोमीटर चलत, अहो इथून गावापर्यंत चलत जातो ते माणूस, कशासाठी? हा चुन्यावाला कोणी भेटतोय का? तळमळ तळमळ करते, हातात अशी घेते, कुणाला हाक मारते, <laughs> जय हरी राम राम, <laughs> बरं आहे का? हो, मग ते अंदाज घेते, खातंय का कसं आहे, बरोबर आहे का नाही? ते हातातच, मग ते विचारते हातात काय? काय नाही तंबाखू, चुना आहे का? नाही बाबा, मी नाही खात. बरोबर असू द्या, लगेच पुढे निघाला. असं गावापर्यंत जातंय आणि एकदा चुन्यावाला भेटला की लगेच समाधान होतंय त्याचं, बरोबर आहे का नाही? तसं महाराज म्हणले जगाच्या मालकाला एकदा भक्त भेटले की त्याचं समाधान होतं. म्हणजे प्रत्येकाला व्यसन आहे. बरं, पांढऱ्या कपड्यावाले माणसं व्यसन करीत नाही? हा, पांढऱ्या कपड्यावाले माणसं व्यसन करते. बरं, अजून याच्यात असं आहे, ज्ञानोबाराय म्हणले काही माणसं झाकून व्यसन करते तर काही माणसं ओपन व्यसन करते, पण करतेतच ना, बरोबर आहे काय? हा, जया व्यसन काम क्रीडेचे, मुख देखून विरक्ताचे सचेल करी, चित्तनादी स्त्रियेचे स्त्रियेचे निछंदे नाचे, माकड गारुडियाचे जियापरी. गारुड्याच्या माकडाची उपमा दिली, गारुड्याच्या माकडासारखे नाचत राहते सगळे, बरोबर आहे का नाही? हा, व्यसन करीत नाहीत असे माणसंच जगाच्या पाठीवर नाही. प्रत्येकाला व्यसन आहे, व्यसनच करा, पण कोणतं? ज्या छंदाचे परिणाम चांगले असं व्यसन करा. अशा रंगामध्ये रंगून जा. रंगनाया रंगी तुका विठ्ठल सर्वांगी, तुका विठ्ठल सर्वांगी, तुका विठ्ठल सर्वांगी.